ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंधेपण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. तुझ्या हक्काचं मतदान. तुझ्या हक्काचं मतदान.
उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
अगं, तुझं चुकलं ग. अगं, काय चुकलं तुझं?
मी सांगते आता. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली असं नाहीये. उठा उठा, सकाळ झाली, निवडणुकीची वेळ आली.
ए, गप्प बसा रे. चला, सर्वजण काकांना बोलूया.
हो हो, काका, अहो काका.
चला.
अरे, काय झालं पोरांनो? कशासाठी ओरडताय?
उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
मी मतदान करणार नाही.
अहो काका, पण तुम्ही मतदान का करणार नाही?
अरे पोरांनो, गटारी तुंबल्यात, प्यायला पाणी नाहीये, डास बी लई झाल्यात, मग कशासाठी करायचं मतदान?
अहो काका, जर तुम्ही मतदान केलं तर निवडून आलेले लोक तुमच्या सर्व समस्या सोडवतील.
ते कसं काय? मागच्या वेळेला बी मी मतदान केलं, एवढ्या वर्षात काही सुद्धा मिळालं नाही. आता तर मी मतदान करणारच नाही.
अहो काका, ते काही नाही काका, तुम्ही मतदान केलंच पाहिजे.
बर बर, करतो मी मतदान. अहो, कुठे चालला बोंबलत फिरायला? मला बी न्या की, मतदानालाच चालला ना, मी बी येते की मग.
हो हो काकू, तुम्ही पण चला.
लक्षात ठेवा, देश बदलायचा असेल तर प्रत्येक नागरिकाने मतदान केलेच पाहिजे. मग करणार की नाही मतदान?
जय हिंद, जय भारत.
मतदान हे महत्त्वाचे नागरी कर्तव्य आहे, जे आपल्या देशाच्या भविष्यावर लक्षणीय परिणाम करू शकते. मतदानामुळे आपल्या लोकशाहीची चौकट मजबूत होते. मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य घटक आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे. आपण मतदान करून समाजात बदल घडवू शकतो. मतदान म्हणजे देशसेवाच आहे. देशाला प्रगतीच्या पथावर पुढे नेता यावं यासाठी जनतेने निवडलेले प्रतिनिधी सक्षम असणे गरजेचे आहे. यासाठी मतदारांनी विचारपूर्वक आपला हक्क बजावणे हे तेवढेच आवश्यक आहे. आपल्या प्रत्येकाचे एक एक मत महत्त्वाचे आहे. मतदान करून देशाचा विकास करू. या निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावून सार्वभौम व शक्तिशाली राष्ट्र उभारणीत सहकार्य करावे. धन्यवाद. जागरूक मतदान
लोकशाहीचा आधार.
जागरूक मतदान.
लोकशाहीचा आधार.
चला मतदान करूया.
लोकशाही रुजवूया.
चला मतदान करूया.
लोकशाही रुजवूया.
लोकशाहीचे एकच अनुष्ठान.
करा आपले मतदान.
लोकशाहीचे एकच अनुष्ठान.
करा आपले मतदान.